नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुषार मित्रांनो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दोन हजार रुपयाचा सातवा हप्ता थोड्याच वेळापूर्वी शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला आहे तर शेतकरी मित्रांनो सविस्तर माहिती चला मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून लाईव पाहूया आपल्याला कल्पना आहे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी किसान सन्मान योजना सुरू केली आणि आमच्या शेतकऱ्यांना सहा रुपये हे मोदीजींच्या वतीनं देण्यात येतात महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारने देखील नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आणि या योजनेत आम्ही निर्णय घेतला की केंद्र सरकारच्या सहा हजार रुपयांसोबत महाराष्ट्र सरकार, सरकार देखील त्याच लाभार्थ्यांना शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देईल म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एकूण बारा हजार रुपये त्या ठिकाणी मिळतील आपल्याला कल्पना आहे की या संदर्भात दर चार महिन्यांनी आपण दोन हजार रुपये त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये देतो दे दे दोन हजार केंद्र सरकार देते असं तीन हप्त्यांमध्ये आपण हे पैसे देत असतो नुकताच प्रधानमंत्री मोदयांनी विसावा हप्ता या योजनेचा त्या ठिकाणी दिला आणि त्याच अनुषंगाने आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिक वर हे पैसे आता जमा झालेले आहेत जवळपास एक्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन एवढ्या शेतकऱ्यांच्या एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार नऊशे एकशे छप्पन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत आणि मला विश्वास आहे की ही जी काही मदत आपण करतो त्याच्या पाठीमागचा आपला हेतू हा असतो की शेतीच्या कामामध्ये जे काही छोटे मोठे खर्च शेतकऱ्यांना येतात किंवा अनुषंगिक खर्च येतात त्याच्यामध्ये त्यांना मदत मिळाली पाहिजे आणि निश्चितपणे आपल्याला कल्पना आहे की या महासन्मान निधीचं सर्वच शेतकरी सातत्याने स्वागत करतात त्यामुळे आज ते पैसे आम्ही जमा केलेले आहेत